महाविकास आघाडी सरकार सत्तेवर असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यामुळं corona कालावधीतही राज्याला चांगली आरोग्यसेवा मिळाली. पण सध्या सत्तेवर असलेल्या महायुती सरकारमधील आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कारकिर्दीत राज्यातील आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर आहे. शासकीय रुग्णालयं बंद पाडून स्वतःची खासगी रुग्णालयं सुरू कशी राहतील याची कारस्थानं सध्या राज्यात सुरू आहेत, अशी घणाघाती टीका शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार विनायक राऊत यांनी केली.
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज Kolhapur आत शिव आरोग्य सेना विभागाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला. त्याला खासदार विनायक राऊत आणि जिल्हाप्रमुख संजय पवार उपस्थित होते. खासदार राऊत यांनी सुरुवातीलाच हा मेळावा आरोग्य विभागाशी संबंधित असल्यानं आपण कोणतंही राजकीय भाष्य करणार नाही असं जाहीर केलं. मात्र त्यानंतर लगेचच त्यांनी महायुती सरकारवर टीकास्त्र सोडलं. राज्याची आरोग्य सेवा आता पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे. अक्कल नसणारी माणसं आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात भरली आहेत. त्यामुळे राज्यातील आरोग्य सेवा पूर्णपणे कोलमडली असून राज्यात एकतरी चांगलं शासकीय रुग्णालय किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र दाखवा आणि आपल्याकडून एक लाख रुपये बक्षीस घ्या, असं खासदार राऊत यांनी जाहीर केलं. corona कालावधीत तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्याचा चांगला कारभार केला, पण आत्ताच्या सरकारच्या काळात सर्व आरोग्य सेवा विस्कटून गेली आहे, असा आरोपही खासदार राऊत यांनी केलाय.
सध्या महाराष्ट्रातली आरोग्य सेवा पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे, कारण दुर्दैवाने ह्या आरोग्य खात्याला मिळालेले मंत्री हे त्याला आरोग्याची किंवा म्हणा ह्या खात्याची जाण नसलेले तर नाहीत, परंतु ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा जेवढं काय ओरबडायचं आहे तेवढं ओरबडण्याचं काम करतात. सध्याची आरोग्य सेवा सुधरवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते फक्त शासन आपल्या दारीच्या माध्यमातून लोकांपर्यंत स्वतःचा टेंबा मिरवण्याचा प्रयत्न करतात, करोडो रुपये त्याच्यावर खर्च करतात, पण आरोग्यावर मात्र लाखो रुपये खर्च करण्याची सुद्धा त्यांची दानत राहिलेली नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही खासदार राऊत यांनी सडकून टीका केली. दिल्लीश्वरांचा हात कायम पाठीशी राहावा यासाठी मुख्यमंत्री शिंदे सातत्यानं ठाकरे गटावर टीका करत असतात. पन्नास खोके एकदम ओके या गद्दारीतून महायुती सरकार जन्माला आलंय. मात्र अशा गद्दार महायुती सरकारला लोकसभा निवडणुकीत जनता धडा शिकवेल, असंही खासदार राऊत यांनी बोलून दाखवलं. यावेळी किशोर ठाणेकर, जयवंत गाडे, अजित पाटील, विजय देवणे, माजी आमदार उल्हास पाटील, सुजित मिणचेकर, रविकिरण इंगवले, सुनील शिंत्रे, संजय चौगुले, वैभव उगळे, विशाल देवकुळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.